shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य किंवा महत्त्वाचं काम करायचं असेल तर कुठलाही मुहूर्त हा पाहिला जात नाही. हा संपूर्ण दिवसच एक शुभ मुहूर्त असतो. यामुळे कुठलेही मुहूर्त पाहण्याची गरज ही पडत नाही. त्याचबरोबर या दिवशी केलेले सत्कार्य, खरेदी, कर्म हे अक्षय राहते, त्यात कधीच घट होत नाही. म्हणून या दिवशी तुम्ही जेवढी चांगली कर्म करशाल तेवढी तुमच्याकडे अक्षय राहतील, जेवढी वाईट कर्म करशाल ती सुद्धा तुमच्याकडे अक्षय राहतील. यामुळे आपल्या दिवशी चुकूनही वाईट कर्म, पाप ही करायची नाही, जेणेकरून ती आपल्याकडे अक्षय राहणार नाही. ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या करता येतील तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. म्हणून बरेच जण या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करतात. ज्यांना सोने खरेदी करणं शक्य नाही ते सोन्यापेक्षा काही मौल्यवान वस्तू ज्या असतात तर त्या खरेदी करतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आता सोने आणि चांदी याचे जे भाव आहेत तर ते खूप अधिक पटीने वाढलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोने नाही सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू जी सांगणार आहे ती तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरात आणायची आहे. ही वस्तू घरात आणल्याने चहूबाजूने घरात पैसा हा येऊ लागेल. घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल. आपली आर्थिक परिस्थिती ही जी आहे तर ती सुधारायला लागेल. आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. असा हा एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला ही वस्तू घरामध्ये का आणायची आहे?
पहा, असं म्हणतात की अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी केली जाते, मौल्यवान वस्तू खरेदी केले जातात, नवीन मालमत्ता खरेदी केली जाते, वाहन खरेदी केले जातं. परंतु सर्वांनाच आता या गोष्टी खरेदी करणं शक्य आहे का? नाही. म्हणून अशा लोकांनी या सोने चांदीपेक्षाही ही एक वस्तू जर घरात आणली तर तीसुद्धा आपल्याकडे अक्षय राहणार आहे. सोन्यापेक्षाही या वस्तूला जास्त महत्त्व दिलं जातं. ही वस्तू आपल्या घरात आणल्याने आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीही प्रवेश करत असते आणि आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि म्हणूनच आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती ही सुधारण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला या अक्षय तृतीये दिवशी अशी कोणती वस्तू आहे ती घरी आणायची आहेत, ती म्हणजे कमळाच्या फुलाची बी जी असते तर त्याला कमलगट्टा बी असं म्हणतात, तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. आता ही कमळाची फुलाची बी आहे तर ती कुठे भेटेल? तर ही कुठेही मिळते. जिथे फुलभंडार असतं, जिथे पूजेचे साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ही कमळाच्या फुलाची बी जी आहे तर ती तुम्हाला भेटून जाईल. कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला ही बी भेटेल, कारण ह्या बीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने असतं. अनेक लोक या बियाचा उपाय जो आहे तर ते करत असतात आणि अक्षय तृतीयेला म्हणूनच आपल्याला या बीचा उपाय हा करायचा आहे. कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कमळ हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. जर लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये असेल तर लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही कुठे जाणार नाही. जर ही बी आपण आपल्या घरात आणली तर त्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो असं म्हणतात. म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ जी आहे तर ती वापरली जाते. तिच्या वापराने जप करतात. ज्या प्रकारे आपण महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना साधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो तशी कमळगट्टा माळसुद्धा देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विशेष मानली जाते. आणि म्हणूनच आपल्याला या कमळाच्या फुलाची एक बीज जी आहे कमलबीज ही घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर स्वच्छ गंगाजलाने देखील तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक हळदीने, कुंकवाने आणि तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. तूप नसेल तर हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी मिक्स करून एक स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढायचं. त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला एक लाल नवीन वस्त्र टाकायचं आहे. बघा, नवीनच वस्त्र तुम्ही घ्या, नवीन एक लाल कपडा त्या तांदळावरती टाकायचा आणि त्यामध्ये तुम्हाला ही कमलबीज म्हणजे कमळाच्या फुलाची बी ठेवायची आहेत. त्यासोबतच तुम्हाला पाच काळे मिरे जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते पाच काळे मिरे ठेवायचे आहेत. काळे मिरे नसेल तर पाच हिरवी वेलची तुम्ही ठेवू शकता. हिरवी वेलचीही नसेल तर पाच लवंग तुम्ही ठेवू शकता. या तीनपैकी जी वस्तू तुमच्याकडे असेल ती तुम्हाला त्या कमल बीज सोबत ठेवायची आहेत आणि एक तुळशीची काडी जी असते तर ती तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहेत. अशा तीन वस्तू तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, फुल अर्पण करायचा, दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं. आणि यानंतर काय करायचं आहे, त्या तीन वस्तू त्या लाल कपड्यामध्ये बांधून गाठ मारायची आहे. यानंतर ना ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे, आसनावरती बसा. तुम्ही जी सेवा करणार आहेत ती सेवा बघा, आसन न घेता आपण बसलो तर धरणी मातेला समर्पित होते. यामुळे कोणतीही सेवा उपाय करत असताना कधीही आसन घेऊन त्यावरतीच बसावं. आसनावरती बसायचं, ती पोटली उजव्या हातात घ्यायची आणि यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला या पोटलीवरती नवर्णव मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. नवर्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा नवर्णव मंत्र आहे. हा मंत्र आपण म्हटल्याने आपली कुलदेवी देखील आपल्यावरती प्रसन्न होते, त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. म्हणून नवार्णव मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि ही अभिमंत्रित केलेली पोटली ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये पुन्हा त्या तांदळावरती ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवस तुम्हाला तिथेच ठेवायचे आहेत. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, सहा ते साडेसात या टायमिंगमध्ये पुन्हा तुम्हाला त्या पोटलीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. ती पोटली सोडण्याची गरज नाही. यानंतर ती पोटली तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या दरवाजावरती तुम्हाला आतल्या साईडने बांधायची आहे. मग तुम्ही उजव्या साईडने बांधा किंवा डाया डाव्या साईडने बांधा, जिथे तुम्हाला जागा असेल तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आता पहा, या पोटलीमध्ये जे काळे मिरे असणार आहे तर हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचं काम करत असतं. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या घरातून लक्ष्मी येते, चांगले लोक, वाईट लोक, नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा ही सगळी काही त्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असते. जर हे काळे मिरे किंवा लवंगा या आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जर असेल तर आपल्या घरामध्ये कधीही कुठली नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. कुठलाही वाईट हेतूने वाईट विचार करणारा आपला शत्रू हा देखील आपल्या घरात प्रवेश करणार नाही. जरी तो आला तर त्याचे नकारात्मक वाईट विचार हे सगळे नष्ट होतील. त्याचबरोबर ज्यामध्ये जी कमळाच्या फुलाची बी असणार आहे तर ती माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्याचं काम करते.
ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसन असेल ते घर सोडून लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही. यामुळे आपल्यावरती लक्ष्मीची कृपा होते, जीवनात सुख समृद्धी राहते असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे आपले ही कमळा कमळाच्या फुलाची बी जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि तुळस, तुळशीसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि जेव्हा माता लक्ष्मी आणि तिचं आसन हे एकत्र असतं तेव्हा त्या घरामध्ये नेहमी बरकत होते, त्या घराची नेहमी प्रगती होते, त्या घरातली गरिबी ही निघून जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, शुक्रवार येतो, मंगळवार येतो. फक्त तुम्हाला दररोज काय करायचं आहे म्हणजे विशेष तिथी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा, शुक्रवार, गुरुवारी अगरबत्ती प्रज्वलित करायची आणि त्या पोटलीला ओवाळून घ्यायची आहेत. असं केल्याने बघा त्या पोटलीमध्ये एक पॉवर येते, एक शक्ती येते आणि ती आपल्यावरती काम करत असते. तर असा हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.